घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 7 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे सौमित्र सुमित्राला प्रश्न विचारत असतो आणि तो सांगत असतो, ज्या वेळेला जानकी रणदिवे या पार्वती घरात आल्यावरती एकदा तरी म्हटल्या होत्या का की ह्या पार्वती नाही आहेत म्हणून, त्यांच्या विरोधात होत्या का? यावरती सुमित्रा सांगते, हो, म्हणजे आधी तिनेच पार्वती म्हणून आता तिला घरात आणलं आणि त्यानंतर त्यानंतर मग ती म्हणायला लागली की ह्या पार्वती नाही आहेत म्हणून. यावरती सौमित्र म्हणते, पॉईंट टू बी नोटेड, म्हणजे जानकी रणदिवे यांनी सांगितलं होतं की या पार्वती नाही आहेत आणि मग तुम्हाला हे सिद्ध कसं झालं? त्यावरती सुमित्रा म्हणते, तूच नाही का सौमित्र ते सगळं शोधून काढलंस, तूच नाही का हे सगळं केलंस? यावरती सौमित्र म्हणतो, हो, म्हणजेच सौमित्र रणदिवे हा तुमचा मुलगा यांनी हे सगळं शोधून काढलं, पण मला म्हणजेच सौमित्राला कुणी सांगितलं होतं हे सगळं शोधायला? हे सगळं शोधण्यासाठी मला आता जानकी रणदिवे यांनी सांगितलं होतं. हे का सांगितलं होतं मला जानकी रणदिवे यांनी शोधायला? असं म्हटल्यावरती इकडे आता विद्यासागर वकील उठतात आणि का म्हणजे काय, तुम्ही त्यांचे वकील आहात ना, म्हणजे आता तुम्ही काहीही बोललात तरीसुद्धा तुम्ही त्यांचे वकील आहात, कोण बघायला येणार आहे काय चूक काय बरोबर ते बरोबर ना, तुम्ही वकील आहात म्हणून त्यांना डिफेंड करण्यासाठी तुम्ही कोर्टासमोर आत्ता हे सांगताय की त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही हे सत्य शोधून काढा. या गोष्टीला काहीही आर्ग्युमेंट किंवा काहीही आता अर्थ नाही आहे, कारण वकील आपल्या आशियाला डिफेंड करण्यासाठी काहीही सांगू शकतो. यावरती मग आता इकडे जज साहेब म्हणायला लागतात, हे बघा विद्यासागर, ज्या वेळेला तुम्हाला उलट तपासणीची वेळ दिली जाईल ना त्यावेळेला तुम्ही बोला. सौमित्र यांची उलट तपासणी चालू असताना उगाचच तुम्ही मध्ये मध्ये लुडबुड करणं बंद करा, एकमापी त्यांची चौकशी होऊ दे. असं म्हटल्यावरती मग आता जज साहेब सांगतात की सौमित्र रणदिवे, तुमचे फर्दर क्वेश्चन काय असतील ते क्वेश्चन तुम्ही विचारू शकता. असं म्हटल्यावरती सौमित्र सांगायला लागतो, माझे फर्दर क्वेश्चन काही नाही आहेत, पण मला आता पुढचा विटनेस बोलवायचा आहे. इकडे तोपर्यंत छोटीशी ओवी आपल्या आईसाठी प्रार्थना करत असते आणि आईसाठी प्रार्थना करत असताना ती आता सांगत असते, मला माहिती आहे की माझ्या आईने काहीच नाही केलेलं आहे आणि माझ्या आईला लवकरात लवकर घरी आण. देवबाप्पा, मी जे सांगशील ना आई माझी ते सगळं करेन, म्हणजे मी भाज्या खाईन, मी टिफिन संपवेन, मी पालेभाज्या खाईन, मी कोणत्याही प्रकारचा तिला त्रास देणार नाही आहे, पण माझ्या आईला लवकरात लवकर घरी आण. असं म्हणत ती आता देवाकडे प्रार्थना करत असताना नाना बिचारे हे सगळं ऐकत असतात आणि नानांना खूप वाईट वाटतं, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि नाना आता रडायला लागतात. हे सगळं चालू असताना मात्र आता इकडे कोर्टामध्ये केस पुढे चाललेली असते. त्यानंतर मग आता इकडे विद्यासागर वकिलांनी विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं ऐश्वर्याला. ऐश्वर्याला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती ते ऐश्वर्याला विचारायला लागतात, तुम्ही मला सांगा, जानकी रणदिवे यांच्यावरती तुमचा किती विश्वास आहे? त्यावरती ऐश्वर्या सांगते, काडी मात्र नाही. ही बाई एकदम खोटारडी आहे. ही बाई प्रत्येक वेळेला कारस्थान रचत आले. आधी पार्वती पार्वती म्हणून तिने तिला घरात आणि त्यानंतर ज्या वेळेला पार्वती नाही हे सिद्ध झालं त्यावेळेला लता लता म्हणत तिला घरात घेऊन येण्याचा प्लॅनिंग होता. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे सगळं जानकीने केलंय. तर जानकी चिडते आणि सांगते, ऐश्वर्या अगं जरा तरी घाबर, खोटं बोलायला जरा तरी घाबर, किती खोटं बोलशील त्याला काही लिमिट. यावरती आता इकडे जज साहेब सांगतात, जानकी रणदिवे ज्या वेळेला तुम्हाला बोलण्यासाठी सांगितलं जाईल त्यावेळेला तुम्ही बोला, आता ऐश्वर्या यांना बोलू द्या. मग ऐश्वर्या सांगायला लागते, काही नाही, ही बाई पक्की खोटारडी आहे, आमच्या घरामध्ये पार्वती म्हणून हिला घेऊन आली आणि त्यानंतर मग आता पार्वती म्हणून बिंग फुटलं पुराव्यासकट तिचं, मग लता लता करायला लागली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हे सगळं चालू असताना आता सौमित्र उलट तपासणी घेण्यासाठी येतो. सौमित्र ज्या वेळेला उलट तपासणी घेण्यासाठी यायला लागतो त्यावेळेला सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या रणदिवे तुमचं लग्न झालेलं आहे? ऐश्वर्या म्हणते हो. यावरती तो सांगतो, कुणासोबत? ऐश्वर्या म्हणते सारंग रणदिवे. यावरती ऐश्वर्याला सौमित्र म्हणतो, तुमचं लग्न हे लव्ह मॅरेज आहे? यावरती ती सांगते, नाही, आमचं लव्ह मॅरेज नाही आहे. यावरती मग सौमित्र सांगतो, अच्छा, मग तुमचं लग्न ठरवून करण्यात आलेलं आहे का? तुमच्या पसंतीने तुम्हाला सारंग रणदिवे पसंत पडले आणि त्यानंतर त्यांना तुम्ही पसंत पडलात, अशा परिस्थितीमध्ये तुमचं लग्न झालंय का? यावरती ऑब्जेक्शन घेत आता विद्यासागर म्हणतात, हे बघा, एखाद्या स्त्रीला हे असे प्रश्न विचारणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यावरती मग लगेचच आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, नाही नाही, हे केसशी रिलेटेडच आहे आणि म्हणूनच मला या गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतोय, कारण यांचं लग्न माझ्यासोबत ठरलं होतं, यांचं लग्न माझ्यासोबत ठरलं, पण माझं एका वेगळ्या मुलीवरती प्रेम होतं आणि या सगळ्यामध्ये माझं एका वेगळ्या मुलीवरती प्रेम असल्यामुळे मी यांच्यासोबत लग्नाला नकार दिला आणि या सगळ्यामध्ये मला सपोर्ट करणारं दुसरं तिसरं कोणीही नसून मला सपोर्ट करणारं जानकी रणदिवे या होत्या आणि याच गोष्टीचा यांनी आता राग काढलेला. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, माझ्या पर्सनल गोष्टी इथे उकरून काढण्याचा काहीच संबंध नाहीये. यावर ते सौमित्र सांगायला लागतो, पर्सनल गोष्टी नाही आहेत या, या गोष्टी मी एक्सपिरियन्सने सांगतोय. मुळातच या सगळ्यामध्ये आता जानकी रणदिवे यांनी मला सपोर्ट केला. माझं घर या गोष्टीमुळे माझ्या विरोधात गेलं होतं. माझं घर विरोधात गेल्यानंतर सुद्धा जानकी रणदिवे यांनी माझ्या घरच्यांना समजावलं मला या सगळ्यामध्ये माझ्या फॅमिलीमध्ये परत आणलं आणि हे सगळं करत असताना ऐश्वर्या रणदिवे यांच्या आता इकडे पूर्णपणे प्लॅन फ्लॉप केले आणि त्याचमुळे त्यांचा आता राग आहे. मुळातच या सगळ्यामध्ये लग्नासाठी ज्या वेळेला मला जानकी रणदिवे यांनी सपोर्ट केला ना, त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या यांनी मला किडनॅप केलं. भर मांडवातून त्यांनी मला किडनॅप करून आणलं आणि मला किडनॅप केल्यावरती मग आता त्यांनी या सगळ्यामध्ये इकडे माझ्याशी लग्न करायचं ठरवलं होतं, पण तो सुद्धा प्लॅन आता फ्लॉप केला तो म्हणजे जानकी रणदिवे यांनी. आणि त्यामुळे ऐश्वर्या या पूर्णपणे जानकी रणदिवे यांच्या विरोधात आहेत आणि त्यांना धडा शिकवण्यासाठी जी काही कारस्थानं करायला लागतायत ती सगळी सगळी करतायत. विद्यासागर ऑब्जेक्शनवरती ऑब्जेक्शन घेत असतात, पण आता सौमित्र त्याचं बोलणं पूर्ण झाल्याशिवाय दुसरं कोणाला बोलूच देत नसतो आणि ऐश्वर्याकडे बोलायला चान्सच नसतो. आणि त्या सगळ्यामध्ये आता इकडे सौमित्र म्हणतो, आता पुढचा क्वेश्चन. यावरती विद्यासागर म्हणतात, हे बघा, हे जर का असेच क्वेश्चन विचारले जाणार असतील तर मी माझ्या आशिलाला अजिबात परवानगी देऊ शकत नाही आहे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात जज साहेब, आहे बघा, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना या सगळ्यामध्ये केसशी रिलेटेड असलेलेच प्रश्न विचारा आणि उगाच फापट पसारा नको, असं म्हणत जज साहेब सौमित्राला सुद्धा वॉर्निंग देतात. त्यावरती सौमित्र म्हणतो, ठीक आहे, मी केसशी संबंधित असलेला एक प्रश्न ऐश्वर्या रणदिवे यांना विचारू इच्छितो. ऐश्वर्या रणदिवे, तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ज्या वेळेला लताबाईंचा खून झाला, लताबाई गायब झाल्या, हे ज्या वेळेला ठरलं त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? यावरती आता इकडे ऐश्वर्या तत पप करायला लागते. ऐश्वर्या तत पप्प करायला लागल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं सौमित्र की हे बघा, हा तर केसशी संदर्भातच आहे की नाही प्रश्न, मग त्याचं तर उत्तर तुम्ही नक्कीच देऊ शकता ना, असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या गडबडते आणि मी तर घरीच होते. त्यावरती सौमित्र म्हणतो, खोटं, कारण मी स्वतः आशीर्वाद बंगल्यामध्ये होतो आणि त्या आशीर्वाद बंगल्यामध्ये तुम्ही आणि जानकी रणदिवे या त्या वेळेला नव्हत्या. तुम्ही दोघी सोडून घरामध्ये सगळेजण होते. आणि जानकी रणदिवे यांना जर का आत्ता आपण विचारलं की तुम्ही कुठे होतात तर त्या लगेचच सांगतील की त्या कुठे होत्या, मग तुम्ही का खोटं बोलताय? त्यानंतर मग आता ऐश्वर्या थोडीशी गडबडते आणि त्यानंतर ऐश्वर्या सांगायला लागते, मी माझ्या घरी गेले होते. असं म्हटल्यावरती मग आता सौमित्र म्हणतो, बघितलं, खोटं बोलण्याची सीमा असते. आधी त्या म्हणतायत की मी आशीर्वाद बंगल्यात होते, त्यानंतर त्या म्हणतायत मला माहीत नाहीये मी कुठे होते, त्यानंतर त्या सांगतायत की मी माझ्या माहेरी गेले होते. एकाच प्रश्नाची तीन उत्तरं कशी काय असू शकतात? असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, हे बघा, मी गडबडले होते पण मी तुम्हाला आता सांगतेय ना. यावरती सौमित्र सांगायला लागतो, कुठे होते या प्रश्नाची जर का उत्तर द्यायला ऐश्वर्या रणदिवे यांना इतका वेळ लागत असेल तर त्यांच्या खरेपणावरती किती विश्वास ठेवावा हे सुद्धा तितकंच हे आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या रणदिवे यांना तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का, असा प्रश्न जज साहेब विद्यासागर यांना विचारला असता विद्यासागर सांगायला लागतात, नाही, मला त्यांना तर प्रश्न विचारायचा नाही, पण मला कावेरीबाईंना या विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे. कावेरी विखे पाटील यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी ऐश्वर्याला खाली बसण्याची परवानगी दिली जाते. ज्या वेळेला ऐश्वर्याला खाली बसण्याची परवानगी दिली जाते आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या चिडते आणि सारंगला येऊन सांगते, काय ह्या सौमित्राचं चाललंय तरी काय? तोपर्यंत इकडे कावेरी विटनेस बॉक्समध्ये येते. कावेरी विटनेस बॉक्समध्ये आल्यावरती तिला आता प्रश्न विचारला जातो. तिला प्रश्न विचारला जातो की कावेरी विखे पाटील, तुम्ही सांगा, ऐश्वर्या रणदिवे ह्या तुमच्याकडे आल्या होत्या का या या वेळेला? यावरती कावेरी हो असं उत्तर देते. आता कावेरी हो का बोलते किंवा या सगळ्यामध्ये कावेरी खोटं बोलते किंवा ऐश्वर्या त्यावेळेला तिकडे नंतर तिकडे गेली होती, काय नक्की घडलं होतं हे काही आपल्याला कळत नाही. पण या सगळ्यामध्ये आता कावेरी हो असं उत्तर देते. कावेरीने हो असं उत्तर दिल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात इकडे विद्यासागर वकील की हे जर का झालं असेल म्हणजे कावेरीचं स्टेटमेंट, तर मला पुढे सुद्धा काही प्रश्न विचारायचे आहेत. असं म्हणत विद्यासागरनी पुढचा प्रश्न विचारण्यासाठी आता इकडे विटनेस, जो विटनेस खोटा उभा केलेला असतो त्या विटनेसला आता इकडे समोर आणलेलं असतं. ज्या वेळेला त्या खोट्या विटनेसला समोर आणलेलं असतं आणि त्याच वेळेला त्या विटनेसला विचारलं जातं विद्यासागर वकिलांकडून, बेसिकली तुम्ही काय कामं करता? यावरती तो सांगतो, मी म्हणजे पोस्टर वगैरे लावतो. त्यावरती विद्यासागर म्हणतात, मग त्या दिवशी काय एक्झॅक्टली झालं होतं तुम्ही सांगाल का? यावरती तो सांगायला लागतो, हो, मी ज्या दिवशी आता इकडे पोस्टर लावण्यासाठी गेलो होतो त्या देवळाच्या इथे, त्याच वेळेला पोस्टर लावून झाल्यावरती मला ना साधारण भांडणाचा आवाज आला. ज्या वेळेला मला भांडणाचा आवाज आला आणि त्याच वेळेला मी इकडे तिकडे पाहायला लागलो तर या एका बाईसोबत भांडत होत्या. एक बाई म्हातारी होती, तिच्यासोबत मोठ्या मोठ्याने आरडाओरडा त्या करत होत्या. ज्या वेळेला तिच्यासोबत आरडाओरडा करत होत्या आणि त्याच वेळेला मग मी पाहायला गेलो तर ह्या दोघींच्यामध्ये भांडणं झाली, जोरातच भांडणं जुंपली आणि भांडणं जोरात जुंपल्यावरती मग मात्र लगेचच या बाईंनी चिडून चिडून आता या सगळ्यामध्ये लगेचच त्या बाईला खाली लोटून दिलं आणि ती बाई खाली पडली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे हे सगळं स्टेटमेंट ऐकल्यावरती लगेचच आता इकडे विद्यासागर म्हणायला लागतात, तुम्ही एक्झॅक्टली किती वाजता बघितलात काय, असे बेसिक क्वेश्चन विचारले जातात. त्यानंतर तो सांगतो, हो, मी त्या दिवशी सकाळीच तिकडे गेलो होतो आणि या बाईंनी ढकललं होतं. यावरती आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते, सौमित्र भाऊजी हा खोटं बोलतोय, सौमित्र भाऊजी मी खरंच काही केलेलं नाहीये, असं म्हणत जानकी सौमित्राला आपली बाजू समजावून सांगायला लागते. बिचारी रडायला लागते. तिला या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा आपल्या आईला वाचवणं किंवा आपल्या आईला कुठे आहे हे शोधणं महत्त्वाचं असतं. विद्यासागर वकिलांच्या नंतर सौमित्राला उलट तपासणी देण्यासाठी बोलवलं जातं. मग सौमित्र सांगायला लागतो, नीट बघून सांगा, ते तुम्ही याच बाईला पाहिलं होतं? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, हो, मी याच बाईला पाहिलं होतं. यावरती तो सांगतो, काय पाहिलं तुम्ही, परत एकदा सांगा. त्यावरती आता तो विटनेस सांगायला लागतो, ज्या वेळेला मी जर पोस्टर लावून झालं आणि तिकडून मी निघणार त्याच वेळेला मी पाहिलं की या बाई एका बाईला पाण्यात ढकलत होत्या. यावरती सौमित्र म्हणतो, आता तुम्ही कोर्टामध्ये उभं राहून जे स्टेटमेंट देताय त्याऐवजी तुम्ही जर का तिकडे थांबवलं असतं तर हे सगळं थांबवू शकला असतात ना तुम्ही? यावरती तो म्हणतो, नाही नाही, मी ना लांब अंतरावरती उभा होतो, माझ्याकडून त्यांच्यापर्यंत आवाजसुद्धा पोहोचू शकत नव्हता की त्या तिकडे म्हणजे मी आवाज देऊन त्यांना पोहोचला नसता किंवा मी तिकडे जाईपर्यंत हे सगळं घडलं होतं, इतक्या लांब अंतरावरती त्या होत्या. सौमित्र म्हणतो, अच्छा, म्हणजे त्या लांब अंतरावरती होत्या, मग ठीक आहे, मला एक गोष्ट सांगा, त्या लांब अंतरावरती होत्या तरी तुम्हाला दिसल्या का त्या? यावर तो म्हणतो, हो हो, मला त्या दिसल्या. मग मात्र लगेचच आता इकडे सौमित्र म्हणतो, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता एक काम करायचं आहे, हे घ्या आणि हे अक्षर वाचा. असं म्हणत सौमित्र त्याच्यावरती काहीतरी लिहितो आणि काहीतरी लिहिल्यावरती मग आता सौमित्र या सगळ्यामध्ये आता त्याला वाचायला सांगतो, पण त्या माणसाला काही वाचता येत नसतं. आणि त्याच वेळेला सौमित्र सांगायला लागतो, का तुम्हाला लांबचं वाचता येत नाही आहे का? यावरती तो सांगायला लागतो, नाही नाही, म्हणजे त्या दिवशी सुद्धा मला असं जावतं झालं, कारण आत्ता मला का वाचता येत नाही तुम्हाला माहिती आहे का? कारण मी माझा चष्मा लावलेला नाही आहे. असं म्हणत तो आपला चष्मा काढतो आणि आपला चष्मा काढून आता तो ताबडतोब या सगळ्यामध्ये लगेचच वाचायला लागतो आणि तो म्हणतो, जानकी रणदिवे निर्दोष आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच सौमित्र, बघितलं, मला हेच म्हणायचं आहे, त्या निर्दोषच आहेत. यावरती तो म्हणतो, नाही नाही, ही माझ्यासोबत चिटिंग आहे, मी फक्त अक्षर वाचलेलं आहे. त्यावरती जज साहेब म्हणतात, सौमित्र रणदिवे, काय चाललंय हे सगळं तुमचं? यावरती तो माणूस सांगायला लागतो, मी मुळातच या सगळ्यामध्ये त्या दिवशी सुद्धा चष्मा घातला होता म्हणून त्या जानकी रणदिवे होत्या हे मला कळलेलं आहे. सौमित्र म्हणतो, नो फर्दर क्वेश्चन. सौमित्राला काय सिद्ध करायचं असतं ते त्यांनी सिद्ध केलेलं असतं, कारण पुढचा पुरावा त्याच्याशी रिलेटेड असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता ऋषिकेश रणदिवे यांना कोर्टामध्ये सादर करण्यात यावं यासाठी आता इकडे बोलवलं जातं. मग आता ऋषिकेश रणदिवे यांना कोर्टामध्ये बोलवल्यावरती लगेचच आता सौमित्र विचारायला लागतो, ऋषिकेश रणदिवे, तुम्ही कोर्टासमोर एक गोष्ट सांगा की ज्या बाई आधी आल्या होत्या त्या पार्वती रणदिवे म्हणून घरात घुसल्या, पण त्यानंतर मग जानकी रणदिवे या सांगत आहेत की या आता म्हणजे त्यांची आई आहे, तर तुम्हाला काय वाटतं? यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो, आधी मला वाटलं होतं की त्या पार्वती रणदिवे आहेत, पण नाही, त्या पार्वती रणदिवे नाही आहेत. मुळातच या सगळ्यामध्ये आता त्या पार्वती रणदिवे नसून त्या या सगळ्यामध्ये आता लता कारखानीस आहेत जानकीची आई, याच्यावरती माझा विश्वास आहे. यावरती मग आता लगेचच सौमित्र म्हणायला लागतो, तुम्ही या गोष्टीवरती विश्वास कसा काय ठेवू शकता? यावरती मग आता तो सांगायला लागतो, खरं सांगू तर. यावरती तो सांगतो, त्या दिवशी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्यावेळेला सुद्धा हॉस्पिटलमध्ये त्यांचं ब्लड मॅच झालं होतं, माझं ब्लड मॅच झालं नव्हतं. असं म्हटल्यावरती विद्यासागर म्हणायला लागतात, किती फनी स्टेटमेंट आहे, म्हणजे कोणाचं ब्लड कोणाशी मॅच झालं की ते त्याचा मुलगा होतो असं नसतं. हे फनी स्टेटमेंट आहे आणि हे फनी स्टेटमेंट ऋषिकेश रणदिवे का करतायत मला कळत नाहीये. मला मुळातच ऋषिकेश रणदिवे यांना आता प्रश्न विचारायचे आहेत. आणि त्यावरती ते सांगायला लागतात, म्हणजे तुमची बायको म्हणाली की त्या लता कारखानीस आहेत, तर त्या लता कारखानीस त्या तुमच्या बायकोची आई आहेत, बरोबर ना? असंच होतं ना? यावरती आता इकडे सांगायला लागतात विद्यासागर, हे बघा मला काय वाटतं माहिती आहे का, मुळातच ऋषिकेश रणदिवे तुम्ही ना तुमच्या बायकोचं इतकं ऐकता की तुम्हाला तुमची जी आई सुमित्रा आई तिने तुम्हाला सावत्रपणाचा कधीही लवलेश होऊ दिला नाही आणि सावत्रपणाचा लवलेश होऊ न देता तुमच्यावरती इतकं प्रेम केलं, त्यासुद्धा बाईला तुम्ही आता या जानकीसाठी तुम्ही आता डावललत. म्हणजे काय बोलायचं, किती कृतज्ञ आहात तुम्ही, तुम्ही स्वार्थी आहात. ज्या बाईने तुम्हाला हे केलं त्या बाईला सुद्धा हे करताय. आणि मुळातच एक विटनेस तुमच्याकडे आला होता, त्या विटनेसने सांगितलं होतं की हे सगळं त्याला आता आधी सांगितलं की ऐश्वर्याने करायला सांगितलं होतं, पण त्यानंतर त्याने आता सांगितलं की जानकी रणदिवे यांनी हे करायला सांगितलं होतं होतं ना? मग तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही असं का म्हणताय? तुम्ही सुमित्रा रणदिवे यांच्या विरोधात का उभे राहिलात? तुम्ही खरंच खूप कृतज्ञ आहात सुमित्रा रणदिवे, हे आईचं सगळं उपकार विसरलात तुम्ही, असं म्हणत आता इकडे ऋषिकेशवरती नको नको ते आरोप केले जातात की ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता मुद्दामच हे सगळं करतोय. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, हे बघा ऋषिकेश रणदिवे यांच्यावरती कोणतेही आरोप करू नका आणि त्यामुळे ते कधीही आपल्या आईच्या विरोधात नाही आहेत, त्यांच्यावरती आरोप करू नका. तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे असतील ते फक्त मला विचारा. असं म्हटल्यावरती आता इकडे त्यानंतर जज साहेबांना जानकी सांगायला लागते की हे बघा, मला माझ्या आईला शोधायचं आहे, काही झालं तरीसुद्धा मला माहिती आहे की माझी आई जिवंत आहे आणि त्यामुळे मला माझ्या आईला शोधायला तुम्ही हे करावं. यावरती मग आता जज साहेब जानकीची म्हणजे एका आई आणि मुलीची तडफड बघतात आणि त्या सांगतात की जानकी रणदिवे, तुम्हाला वेळ दिला जातोय, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या आईला 24 तासामध्ये शोधू शकता. 24 तास तुम्हाला कोर्टाने वेळ दिलेला आहे. असं म्हटल्यावरती जानकी घरी येते. जानकी घरी आल्यावरती ती आता देवासमोर दिवा लावते आणि काहीही झालं तरी मला माझ्या आईला शोधण्याची शक्ती दे असं म्हणायला लागते. त्याच वेळेला आता इकडे जानकी रणदिवे या नावाचे गोडाऊनमधून जे काही बॉक्स येतात त्यावरती ते आता ते जे घेऊन बॉक्स येणारे माणूस असतात ते सांगायला लागतात, जानकी वहिनी, ऋषिकेश दादांनी खताचे बॉक्स गोडाऊनमधून आणायला सांगितले होते. असं म्हटल्यावरती गोडाऊनमधून बॉक्स आणल्यावरती त्याच्यावरती रक्त लागलेलं असतं. जानकी ते रक्त पाहते आणि जानकी विचार करायला लागते, याच्यावरती रक्त लागलंय म्हणजे ऐश्वर्याने पुन्हा तीच खेळी खेळली. ऐश्वर्याने माझ्या आईला आता इकडे त्या ह्याच्यात ठेवलेलं आहे गोडाऊनमध्ये. जानकीला लगेच सत्य समजतं आणि तिथे तिला आईची बांगडी सापडते. जानकी गोडाऊनच्या दिशेने निघाले.